राज्यात आज काय घडलंय ते जाणून घ्या फक्त नव्वद सेकंदात. म्हात्रोळीतील जमीन गुजराती उद्योगपतीच्या घशात घालण्यासाठीच राहुल नार्वेकर गेले होते, संजय राऊतांचा आरोप. देवाभाऊंसमोरच त्यांचा कामधेनू उल्लेख करत धनंजय मुंडेंचा मागण्यांचा पाऊस. मंत्री महोदय, आम्हाला एक तरी संधी द्या, धनुभाऊंचं विधान चर्चेत. टिपू सुलतान हे शिवाजी महाराजांच्या समकक्ष योद्धे होते, हर्षवर्धन सपकाळांच्या वक्तव्याने वादाचा भडका. शेतकऱ्यांचं भांडण सोडवण्यासाठी गेलो होतो, त्यावेळी कुणीतरी शूट केलं, व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राहुल नार्वेकरांची प्रतिक्रिया. sharad pawar पुन्हा राज्यसभा लढणार, संजय राऊतांचं मोठं वक्तव्य, म्हणाले मविआतील तिन्ही पक्ष मिळून आम्ही तो निर्णय घेऊ. मंत्रीपद काय चाटायचंय का? गणेश नाईक एकनाथ शिंदेंच्या नगरविकास खात्यावर संतापले. नवी मुंबईतील भूखंड वाटपावरून शिंदे नाईक वाद पुन्हा पेटला. vaishnavi hagawane हुंडाबळी प्रकरणात मोठी अपडेट, सहा आरोपींवर आरोप निश्चित, खटल्याची सुनावणी येत्या तेवीस फेब्रुवारीपासून. सहा दिवसांच्या उपचारानंतर शरद पवारांना डिस्चार्ज, डॉक्टरांनी दिला आराम करण्याचा सल्ला. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.